मानवी जीवनामध्ये कोणत्याही क्षेत्रात, कोणत्याही धर्मात, कोणत्याही कलेत, कोणत्याही जातीमध्ये, कोणत्याही व्यवसायामध्ये अनन्यसाधारण एका शब्दाचं नाव आहे, त्या शब्दाचं नाव आहे गुरु, मार्गदर्शक, वाटाड्या, मित्र. अनेक अर्थाने त्या शब्दाला संबोधल्या जातं. जग बदललं की शब्द बदलत असेल, राज्य बदललं की शब्द बदलत असेल, गाव बदललं की शब्द बदलत असेल, फील्ड बदललं की शब्द बदलत असेल, शिक्षका वेगळा शब्द असेल, गुरु शब्द वेगळा असेल, श्रीगुरु वेगळा असेल, सद्गुरू शब्द वेगळा असेल. शब्द बदलला, कोणी त्याला पती म्हणत असेल तर कोणी त्याला पत्नी म्हणत असेल, कोणी त्याला भाऊ म्हणत असेल तर कोणी त्याला बहीण म्हणत असेल, कोणी आई असू शकतो तर कोणी वडील असू शकतो. शब्द वेगळे वेगळे आहेत, पण सर्वांना कोणीतरी मार्गदर्शक, प्रेरणास्थान. सामान्य जीवापासून देवापर्यंत, मुंगीपासून हत्तीपर्यंत, पामारापासून उक्तापर्यंत, किंबहुना काश्मीरच्या नंदनवनापासून ते मलयागिरीच्या मृत्यूलोकात असा एकही जीव 84 लाख योनीमध्ये 83,99,999 योनी सर्व जरी बाजूला सोडल्या तरी मानवाला जगण्याकरता मार्ग असावा लागतो. सामान्यातले सामान्य असणारा जीव देखील की मुंगी जेव्हा पुढे जाते तेव्हा तिच्या पाठीमागच्याला ती काहीतरी सोडून जाते. जेव्हा ती खून सोडते त्याच घटनेला गुरु अशी संज्ञा दिली जाते. पुढे जाण्याकरता एखादा बोर्ड डाव्या हाताला वळवलात की तुम्हाला दिशा करिअर फाउंडेशन दिसेल. हा बोर्ड जेव्हा दिसतो तर तो तुमच्याकरता दिसलेला सूचना बोर्ड असतो, पण तो अध्यात्माच्या नजरेत तो श्रीगुरु असतो.